Majha Solapur News Channel.
स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या 394व्या जयंतीनिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने स्वराज्य सप्ताह उत्सव जल्लोषात साजरा करण्यात येत असून त्याच पार्श्वभूमीवर शनिवारी रंगभवन चौक येथील छत्रपती शिवाजी महाराज उद्यान येथे महाआरती व पालखी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. सोलापूर जिल्ह्याच्या महिला पक्षनिरीक्षक दीपाली पांढरे यांच्या शुभ हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ मूर्तीस पुष्पहार घालून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी अशा घोषणांनी छत्रपती शिवाजी महाराज उद्यान परिसर दणाणून सोडला होता. यावेळी स्वराज्य संस्थापक युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पालखीचे पूजन सोलापूर जिल्ह्याच्या महिला पक्षनिरीक्षक दीपाली पांढरे, जिल्हाध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान, महिला शहराध्यक्षा संगीता जोगधनकर, कार्याध्यक्षा चित्रा कदम, शहर समन्वयक शशिकला कसपटे यांच्या शुभ हस्ते करण्यात आले.
दीपालीताई, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. संतोष भाऊ, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. संगीता ताई, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय! अरे एकच वादा, अजित दादा! एकच वादा, अजित दादा!
छत्रपती शिवाजी महाराज की
धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की
त्यांनी सगळ्यांना सगळ्यांचं हार्दिक अभिनंदन. आज जय जिजाऊ जय शिवरायच्या नादानी सोलापूर दुमदुमले. सगळ्या माझ्या भगिनींना, मी सगळ्या भगिनींचे आभार मानते. इतकं छान त्यांनी कार्यक्रम केला. संगीताताई, चित्राताई व त्यांच्या टीममध्ये असणाऱ्या सगळ्यांचे मी आभार मानते. संतोष दादा, जुबेर भाई, त्यांचेही मी आभार मानते की त्यांचे महिलांना जे त्यांचं नेहमी सहकार्य असतं त्याबद्दल त्यांचे आभारी आहे. तुम्ही मला इथे बोलावलं त्याबद्दल आभारी आहे. महिलांची शक्ती अशा नाऱ्यातून तर दिसतेच, पण कर्तृत्वानेही दिसते. आपण सगळ्या महिला भगिनी कर्तृत्ववान आहे याचा मला अभिमान आहे. जय शिवराय!
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने स्वराज्य साजरा करण्याचा आपण हे सप्ताह साजरा केलेला आहे आणि या सप्ताहाअंतर्गत शिवरायांनी मावळे गोळा करून शिवरायांनी जे मावळे गोळा करून स्वराज्य स्थापन करण्याचे जे स्वप्न पाहिलं होतं, ते स्वप्न पूर्ण स्वराज्य स्थापन करून त्यांनी ते स्वप्न पूर्ण केलं. आणि याच इतिहास घेऊन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने याच घरोघरी आणि गावोगावी आणि गल्लीबोळामध्ये हा स्वराज सप्ताह साजरा केलेला आहे आणि तो सप्ताह इथे सुद्धा छान प्रकारे साजरा झालेला आहे. आणि या ठिकाणी आज आमच्या निरीक्षक दीपालीताई पांढरे यांची सुद्धा उपस्थिती लाभलेली आहे. जिजाऊंच्या मातृत्वाने आणि शिवरायांच्या कर्तृत्वाने, जिजाऊंच्या मातृत्वाने, शिवरायांच्या कर्तृत्वाने उत्सव स्वराज्य स्थापनेचा, उत्सव स्वराज्य स्थापनेचा साजरा करूया. जय राष्ट्रवादी.
जय राष्ट्रवादी.
Majha Solapur news channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Majha Solapur news channel.